बघायला ते काहीतरी वाजत जमणार नाही.
कोल्हापूर या जिल्ह्याला पंचगंगेच्या तीराला आणि तळंदगे गावाला आज बाळूमामा बसले ओ गादीला. तळंदगे गावाला आज बाळूमामा बसले ओ गादीला. आज सोनियाचा दिन आला, आनंद झाला तळंदे गावाला. भगत घे नाही तज मला वालगाचा रे वाच देवाला. एक मागणं करतो देवाला, आशीर्वाद द्यावा भोळ्या भगताला. हेच मागणं तुमच्या चरणाला, आशीर्वाद द्यावा मेंढी मेंढक्याला. हेच मागणं तुमच्या चरणाला, आशीर्वाद द्यावा मेंढी मेंढक्याला. कोगनोळी गावात हे वरकान, या देवाचं मला वरदान. अन वेळ लावू नकोस डिंब्या, ताप मारे तुझ्या डोलावर. सुंबरान या मांडलव, सुंबरान या मांडलव, सुंबरान या कोणाला वे, सुंबरान या कोणाला वे. वनकाशी या लिंगाला वे, वनकाशी या लिंगाला वे, पांढरीच्या या देवाला वे, विठ्ठल बिरो या देवाला वे.
पाठी राख्या या देवाला वे, नवल्या माझ्या या हारीला वे, अप्पाला या सीताला वे, देवा हे वेळ सीताला वे, हरे हरे या जोड्याला वे, तुझ्या बिरू या देवाला वे. या गावाला वे, देवा गोडे या गिरीला वे, उभा राहिल्या जाग्याला वे, वंदितो मी या कोणाला वे. मेहरोली या गावाचा वे, धनाजी शाहीर नावाचा वे, मयप्पा शाहीर नावाचा वे, गुरु केल्यात ध्यानात वे, विडा देतो मी मानाचा वे, विडा देतो मी मानाचा वे. नाच्या या बुवाला वे, मेंढ्या राख्या या देवाला वे, संत बाळू या मामाला वे, मामायाच्या या गुरुला वे. पुढे माझ्या या अंगाला वे, सावळ्या पांडू या रंगाला वे, देवा चरण या वंदून वे, पाया देवाच्या पडून वे, जातो माझ्या या मार्गाला वे, मामायाच्या या गतेला वे. आहा कोळ या गावाला वे, आहा कोळ या गावाला वे, गावायात या गाव किवे, कोळा बाळू या म्हणीत वे.
मामा, फार पूर्वी काळाला पहिल्याचा देव गाला त्या देव होल्या राजाला.
आणि त्या लिपाणी भागाला आणि त्या गावाला.
अरे अकोले गावाला या धनगराचा बालोगा, अरे खोल्या गतीला ला फिरायला, अरे अकोलच्या रानावनात, अरे एकटाच हिंडणार, अरे गावातले मुलं लाली बोलायला, अरे मायापा धनगराचा बाळू, अरे खोल्या गतीला ला हिंडाय त्यात जाग्याला.
आणि एकटा झाडाच्या शेंड्यावर जाऊन बसतो या, हे माझ्या देवाचं शिखर म्हणतो या, भुका लागल्या तर झाडाचा पाला खातो त्या टायमाला.
अरे हेच गावातल्या मुलाने सर्व जारे जाऊन कोणाला सांगितले तर त्या मायापा धनगराला, मायापाला वाईट लाल वाटाय त्यात जाग्याला.
आपलं बाळ काय सुधारणार नाही, रोजच्या रोज त्याच्यात काय फरक पडणार त्या टायमाला.
एवढ्या चावडीला विचार केला, म्हणाला अरे मायापा बोलतोय आपल्या पत्नीला सुंदराला, अगे गावात गावाला लय नाव ठेवायला आपल्या बाळूला त्याच जाग्याला.
आणि एवढं म्हणल्यानंतर त्या दिवशीच्या दिवसाला
बोलायला लागेला, सांगायला लागेला, याला कुणाच्या वाड्याला चाकरीला ठेवावे. वाईट वाटेल जीवाला वे, सुंदरा मावलीच्या जीवाला वे, बोलते आपल्या पतीला, बोलते आपल्या पतीला. आपला बाळूला नवे बघावया याचावे. आठ 9 वर्षाचा आपला बाळू हाय वे. बोल्या कसा चकरीला ठेवावे रे, कसा चकरीला ठेवावे रे, एवढ्या बघा बोलताने, एवढ्या बघा सांगताने. उपरीच बघा आता गाव का, एवढ्या बघा वेळेत काय झालं नवाल. रमायाची या यात्राव, रत्रा गेली या करमून सवळच्या पाऱ्याला, सवळच्या पाऱ्याला. एवढ्या चावडीला माह्यापा बोलतो आपल्या पत्नीला, अगं बाई, आपला बाळू पुन्हा येत रे सावकराच्या वाड्याला, अगं याला चाकरीला ठेवूया, तवा याच्या जीवाला, याच्या प्रपंचाला गोतल त्याच जाग्याला.
तेव्हा काय सुधरतो का बघूया म्हणून त्या टायमाला.
एवढ्या चावडीला बोलत होता त्यावेळी अरे सुंदरा माता बोलती या, अव 8-9 वर्षाचा बाळ माझा, अरे दुसऱ्याच्या वाड्याला कशी चाकरी ठेवावं त्याच जाग्याला.
वाईट वाटलं माझ्या सुंदरा माऊलीला त्या दिवच्या दिवसाला.
मामा.
हा.
बाप बोलतोय आपल्या बायकोला, आपल्या मुलाला.
हा. कोणाच्या?
अगं गावातलं गाव खोळं बाळू म्हणत्यात.
तेव्हा ह्याला
कोणाच्या तर घरवाड्याला चाकरू ठेवूया.
चाकरी ठेवूया.
त्यावेळी बोलत असत्या आईचा आतडा आहे ते.
बर.
कारण आईचा आतडे.
हा.
अरे 9 महिने आईनं वागिवलेला असतं.
बर.
त्यामुळे आईला कळकळ येणार.
तेव्हा हा.
म्हणून आईचे काळीज कसं असते माहिती आहे का?
कसं?
नाव तुझे घेऊन आई कोरड पडली ओठाला, नाव तुझे घेऊन आई कोरड पडली ओठाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा ग आईच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला. अगं किती जरी दुनियामध्ये अगं झाली माझी वावा, अगं शेवटाला करावा लागतो आईचाच धावा. मामा.
हा.
आज किती जर मोठा आपण शाहीर झालो, जर वाटेन जर चाललो ना पायाला ठेच लागली तर मुखावर नाव कुणाचं?
हा. आईच येणार.
आईच येणार. ते सतयुगातला मुलगा आई म्हणत होता.
हा.
आत्ताचा मुलगा आई म्हणत नाही.
मम्मी.
अग्गा, अग्गा आई.
हा.
मम्मी काय जगच म्हणते.
मग.
कारण अगं आई म्हणजे आई, अगं म्हणजे बायको.
हा. बर.
आणि मग आई. कारण आज ह्यो महिना
हा. आषाढीचा.
कारण एवढं लोक पंढरपूरला जात्यात.
बर.
कशासाठी जात्यात?
देवासाठी.
कुठल्या?
पांडुरंगासाठी.
पांडुरंगाच्या आधी दर्शन कोणाला मिळणार?
बर.
कारण असंच एका सतयुगात एका आईनं आपल्या आई वडिलाला लाथा बुक्याने मारलं.
हा.
आई बापाच्या गळ्याला दोरी बांधली, बायकोला खांद्यावर घेतल्याने तीर्थयात्रा करून आला, तर देव प्रसन्न ज्यावेळी आई वडिलाची त्यानं सेवा केली त्यावेळी पुत्र असा देवानं वरदान दिलं, बाबा माझ्या आधी तुझं नाव तुझं घेते.
आणि तरी देव भेटला नाही, झाला नाही. तेव्हा दर्शन घेते, हा.
म्हणून काय म्हणे का, पुंडलिकान आई शेवेत देय गोंडला, पुंडलिकान आई शेवेत देय गोंडला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला.
हा.
अगं रोज होणार नाही तुझं केलेलं ग पुण्य, आई विना जीवन माझ अगं दिशे की ग शून्य. जो पण आई वडील आपल्या घरात आहे तो का आपल्याला अरे ज्यावेळी आई वडील आपल्याला सोडून जातील, करून घेतलेली बायको सुद्धा, कारण आई वडिलाचा आहे तो का आपल्याला किंमत आहे.
किंमत आहे. लाता घालाय भेट नाही. हा.
म्हणून कसं आहे माहितीये का, नाही ग किंमत माझ्या ताटा माटाला, नाही ग किंमत माझ्या ताटा माटाला, म्हणून पुन्हा ग जन्म घ्यावा ग आईच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला, हे म्हणून पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला.
बरोबर आहे. हा.
मामा म्हणून पुन्हा आईच्या पोटाला जन्म घ्यायचा म्हणून आपण संदेश देतो.
हा.
कारण कलियुग आहे.
बर.
एखाद्या माऊली जर पोटीची असली आणि हुपरीला नाही तर कोल्हापूरच्या शहरात जायचं आणि डॉक्टरला प्रश्न करायचा, जर मुलगा असेल तर आणि मुलगी असल्या जर अशा मुली जर टाकल्या काढून तर कुठल्या आईच्या पोटाला आपण म्हणून काय माहितीये का, मुलगी कशाला असावी?
तर आणि ठेवायचा, कट करायची, तर जन्म घ्यायचा. हा. कशाला?
अगं बाबासाठी बहीण एक अगं असावी ग सखी, अगं रक्षाबंधनाला तिने बांधाया राखी.
मुलगी कशाला असावी?
रक्षाबंधनाला.
मामा, मुलगी जन्माला यायची झाली तर ती कुणाची तर लेक होती.
बर.
अरे तीच मुलगी लग्न होऊन कुणाच्या जर घरला गेली तर कुणाची तर बायको होणार.
बर.
अरे तिचं जर पोट पाणी पिकलं तर ती सुद्धा कुणाची तर आणि जगली वाचली तर आजी सुद्धा होऊ शकते, पणजी का होणार.
आई होणार. आजी पणजी होणार. होय होय, हे होत्या.
अग बाबासाठी बहीण एक अग असावी ग सखी, अग रक्षा बंधनाला तिने बांधाया राखी. एक मागे ना माझ्या बाळू मामाला, आमचं रे आयुष्य दे रे सर्व बहिणीला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला, म्हणून पुन्हा जन्म घ्यावा आईच्या पोटाला. एवढ्या चांगल्या विचार केला म्हणाला, अरे रामाची रात्र संपली, अरे सवळ्याच्या पाराला या माया पादनगराने आंघोळ सवळ केले सावळ्या पांडुरंगाच, अरे देव पूजा केली त्याच जाग्याला,
दर्शन केलं त्या दिवच्या दिवसाला.
एवढ्या चावडीला बसला घरवाड्याला, हाक मारले आपल्या लहान चान्या बाळूला त्याच वेळाला.
आणि हाक मारली आणि धरलं त्याच्या हाताला.
अरे बापाच्या हाकाप्रमाणे निघून आला कुठे त्याच जाग्याला, बापाच्या जवळच्या बाजूला त्याच वेळेला.
आणि निघून आला त्या टायमाला.
अरे बोलाई लागेला बघा सांगाई लागेला, बोलाई लागेला बघा सांगाई लागेला. ए बापा रे दौलता माझ्या पित्या रे समरेता, देशाच्या पायात मला बोलावलं गेलेला. अरे माया पाया धनगेरे वे करले त्याच्या हाताला वे, आणि वाटे वे चाले या बघा वाटे या चाले वे तेरी वे निघून बघा निघून चालेला. थोड्या वे अंतरा बघा गेल्या वे बाळूया बोलाई लागेला बघा सांगाई लागेला. आता बाजार आय बंद राया पुरवाना माझा छंद, आणि बांबूनी पाडून द्या मला झाडाची पिकली करवंद, बांबूनी पाडून द्या मला झाडाची पिकली करवंद.
तेवढ्या सावलीला धरलं त्याच्या हाताला मामा त्याच वेळाला.
आणि वाट चाल करीत त्या टायमाला.
अरे बाबा वाट बघत होता, अरे धरलं बापल्या मुलाच्या हाताला, अरे वाट लाला चालायला, वाट चाल करीत त्याच वेळाला.
थोडं अंतर निघून गेल्यानंतर काय म्हणतो या बाळू आपल्या बापाला?
अरे छंद लागला देवा तुझ्या भगतीचा छंद लागला, अरे बाळू मामा तुझा मला छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा अंगी रंग लागला. ए बाळू मामा तुझा मला छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा अंगी रंग लागला. अरे छंद लागला तुझा छंद लागला, देवा तुझ्या गाण्याचा छंद लागला. अरे विठोराया तुझा मला छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा अंगी रंग लागला. विठोराया तुझा मला छंद लागला, पिवळ्या भंडाऱ्याचा मला छंद लागला. तेवढ्या सावलीला बाळू लहान बोलतोया, बाबा अरे कुठं आला तर मला न्याय त्याच जायला.
एवढं म्हणल्यानंतर मायाप्पा काय बोलतो आपल्या बाळाला?
अरे बापाला बोलत असताना अरे गावाचं गावाला आले तुला नाव ठेवायला, म्हणून तुला सावकराच्या वाड्याला, अरे गया गोर राखण्याला, अरे शेताभातात काम करण्याला त्याच जाग्याला
तुला चाकरी ठेवायचं म्हणतो त्या टायमाला.
एवढं बोलत असताना मात्र अरे बापाला काय बोलते मामा त्याच जाग्याला?
बापा दौलता पित्या समरता, खूळ लागलं का याड लागलं तुला? एक गई घेऊन दे मला, त्याची दोन करीन, दोन्हीची चार, चारीची पाच करीन.
बानू विचारी म्हाताऱ्याला व पावन कोटल गाव करी. बानू विचारी म्हाताऱ्याला व पावन कोटल गाव करी. देव बोलाया लागला बानू लागे गाव माझं जेजुरी, बोलाया लागला बानू लागे गाव माझं जेजुरी. बोलाया लागला बानू लागे गाव माझं जेजुरी, बोलाया लागला बानू लागे गाव माझं जेजुरी.
अगं जाताना देव बनून गेला निवळ म्हातारा. अगं फाटक्या धोतर हातात काठी कानाला बहिरा. अगं जाताना बनून गेला निवळ म्हातारा, फाटक्या धोतर हातात काठी कानाला बहिरा. डुगु डुगु म्हणाले त्याची दाढी पांढरी जी. देव बोलाया लागलाय भानू लागे गाव माझं जेजुरी. बोलाया लागला भानू लागे गाव माझं जेजुरी. बोलाया लागला भानू लागे गाव माझं जेजुरी. बोलाया लागला भानू लागे गाव माझं जेजुरी. अगं धनगर सार मिळून बसलं होत पारावरी. अगं टेकत काठी म्हातारा त्यांना राम राम करी.
तो नव्ह रे, रामभर.
अगं धनगर सार मिळून बसलं होत पारावरी. टेकत काठी म्हातारा त्यांना राम राम करी. अव लाडी गोडी लावून म्हणतो ठेवा चाकरी. अव लाडी गोडी लावून म्हणतो ठेवा चाकरी. देव बोलाया लागलाय भानू लागे गाव माझं जेजुरी. बोलाया लागला भानू लागे गाव माझं जेजुरी. बोलाया लागला भानू लागे गाव माझं जेजुरी. बोलाया लागला भानू लागे गाव माझं जेजुरी. अगं वचन पूर्ण करण्याचे ग डोक्यात होत गोळे. मामा, धनगर शब्दात
हा ताकद आहे.
कारण गर्जा.
हा. बर.
देवाचा देव कैलासपती भगवान शिवशंकर.
खंडेराया. हा.
धनगराच्या घरात चाकरीला राहिला.
बर.
कुणाच्या पायात?
बानूच्या.
बानूच्या पायात.
हा.
लोक म्हणतात, बानूच्या नादी पसला नाही देव
धनगरवाड्यात घुसला.
कारण ही भाषा चुकीची आहे.
बर.
धनगरवाड्यात घुसला का देव का तुमच्या बायका पळवत नव्हता?
हा.
कारण धनगराच्या बानूने शिवशंकराची सेवा आगळी वेगळी झाली.
हा. सेवा केली.
आणि देवाला
की
अरे भोळा देव म्हणत्यात, बोलतात एक बोलतोय, कारण बोललेली गोष्ट मागे घ्यायची नाही.
हा. बरोबर आहे.
म्हणून तिला वचन दिलेलं, ज्यावेळी धनगराच्या कुळात जाशील त्यावेळी मी पत्नी म्हणून तुझा
कसं? हा. स्वीकार करेन.
म्हणून काय माहितीये का?
हा.
अगं वचन पूर्ण करण्याचं डोक्यात होत गोळ, म्हणून धनगर राखली मेंढर भगत बानूमुळे. अव शाहीर भगवान सांगे आपल्या शास्त्राच्या आधारी, देव बोलाया लागला बानू लागा गाव माझं जेजुरी, बोलाया लागला बानू लागा गाव माझं जेजुरी. कोल्हापूर जिल्ह्याला या बघा किल्ल्याला, तळंगे या गावाला, या तळंगे या गावाला, अरे घोडगिरी वालू गया बघा मनाने, माझ्या लावल्या ववीला या बघा या ववीला, 101 रुपये माझ्या लावल्या डोल्याला, 101 रुपये माझ्या लावल्या डोल्याला.
घंटीवाल्याला काय सांगितले वाटतं. वाजव म्हणताना वाजवा ना.
कर्नाटक या हातीत मी दूध गंगा या खोऱ्यात, दूध गंगा या खोऱ्यात माझी गंगा वाहती या वेगात. भेट झाली या जोरात त्या नरसिंग या वाडीत. अरे पटण कडली गावाला माझ्या गावावरील्या बाजूला, पटणाच्या माळाला ने देव माझ येऊन, अरे गाद्या केल्या स्थापन सदादेव मुखात, सदादेव मुखात माझी जाहिराती सुखात. अरे थोडे थोडे गाऊया आणि देवा सेवा करूया, रामरात्र करूया आणि देवा सेवा करूया. हरे हरे महादेवाने विश्वनाथ परमा. शिव शिव शंकरा माझ्या शंभो देवा महादेवा. अरे दोन्ही हात जोडून मी मार्ग दिला सोडून. ए या माझ्या बिंबाड्या तू मारे ताप ढोलाला.